नमस्कार, आज आपण लाडकी बहीण योजना हा फॉर्म भरणार आहोत आणि त्यात कोणकोणत्या चुका करू नये हे सर्व माहिती आपण बघणार आहोत. तर त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर तर चला आपण फॉर्म कसा भरायचा ते पाहूया. सर्वात प्रथम आपण मोबाईलमध्ये नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करायचे आहे प्ले स्टोअरवरून. तर नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड झालेली आहे आपल्या मोबाईलमध्ये, हे नारी शक्ती योजना.
असं असं ओपन झालं.
तर इथे बाजूला आपण प्रोफाईल तयार करायचा आहे स्वतःचा. आता प्रोफाईलवर जायचं आहे. प्रोफाईलवर गेल्यानंतर तर इथे आपलं नाव, ईमेल, मोबाईल नंबर, जिल्हा, तालुका, नारी शक्ती प्राधिक प्रकार म्हणजे आपण सामान्य महिला आहात का किंवा अंगणवाडी सेविका आहात का, जे कोणी आपण असाल ते इथं सिलेक्ट करायचं आहे. आणि त्यानंतर आपला प्रोफाईल अपडेट करायचा आहे आणि ते अपलोड झाल्यानंतर इथे आपल्याला हे असं येईल. त्यानंतर आपल्याला होममध्ये जायचं आहे. नारी शक्ती दूतच्या
गडबड
स्क्रीनवर आपल्याला मुख्यमंत्र्यांचा फोटो येईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण क्लिक केल्यानंतर असा हा पूर्ण फॉर्म, आपण हा फॉर्म भरणार आहोत. येथे महिलेचे संपूर्ण नाव टाकायचे आहे आधार कार्डप्रमाणे आणि त्यानंतर नंबर दोन, लग्न झाले असल्यास पतीचे नाव, नसल्यास वडिलाचे नाव टाकायचे आहे. नंबर तीन, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, जर आपले लग्न झाले असेल तर वडिलाचे नाव टाकायचे आहे आणि जर नसेल झाले तर हा सोडून द्यायचं. त्यानंतर जन्मदिनांक, आपला जो काही जन्मदिनांक आहे आधार कार्डप्रमाणे तो टाकायचा.
आधार.
त्यानंतर आधार कार्डवरचा संपूर्ण पत्ता व इतर माहिती पूर्ण टाकायची आहे. आणि आपण ज्या जिल्ह्यात राहता तो जिल्हा, गाव, शहर, ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका यापैकी एक निवडून टाकायचा आहे. त्यानंतर पिनकोड, आपला मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक.
किती महिना पडतो ते?
आता इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा आपण लाभ घेतला आहे का, घेतला असेल तर हो लिहायचं. जर तुम्ही घेतला असेल लाभ तर तुम्हाला किती महिना येतो, काय येतो हे सर्व माहिती येथे लिहायची आहे आणि जर नसेल तर नाही करायचं. वैवाहिक स्थिती लिहायची आहे. तुमचा जन्म या राज्याचा जन्म परराज्यात झाला आहे का, जर झाला असेल तर हो करा आणि नसेल तर नाहीवर क्लिक करा. अर्जदाराचे खाते असल्यास बँकेचा तपशील, बँकेचे नाव, बँकेचे पूर्ण नाव आपल्याला इथे टाकायचे आहे. बँक खातेधारकाचे नाव इथं पूर्ण टाकायचे आहे. बँक खाते क्रमांक आपल्याला टाकायचा आहे.
आणि आता I F C code टाकायचे आहे. इथे थोडीही चूक करायची नाही, कारण आपल्याला ह्याच्यावरच पैसे मिळणार आहे. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, हो किंवा नाही, येथे हो करायचं. बऱ्याचदा ॲपमध्ये प्रॉब्लेम आलेला आहे, हो केलं तरी नाही येतं, पण तो ॲपचा प्रॉब्लेम आहे, काही दिवसात तो ठीक होईल. आणि त्यानंतर आपले सर्व का कागदपत्रे अपलोड करायची आहेत. आधार कार्ड, आदिवास प्रमाणपत्र, नसेल तर जन्म प्रमाणपत्र, नसेल तर शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र उत आणि त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, यापैकी दोन्हीपैकी एकही जमेल. नंतर अर्जदाराचे हमीपत्र. जर आपल्याकडे हमीपत्र नसेल तर ॲपमधून हमीपत्र डाउनलोड करून घेऊ शकतो व त्याची प्रिंट काढून त्याची प्रिंट काढून सिग्नेचर करून तो अपलोड करू शकतात.
प्रिंट काढून सिग्नेचर.
बँकेचे पासबुक, महिलेचा जन्म परराज्यात असल्यास पतीचे कागदपत्रे व अर्जदाराचा लाईव्ह फोटो, तुमचा लाईव्ह फोटो घ्यायचा आहे. आणि या सर्व ॲपला ॲक हमीपत्र डिस्कमले हे सर्व ॲक्सेप्ट करायचं आहे आणि माहिती जतन करायची आहे. आता ही सर्व माहिती जतन केल्यानंतर तुमचा फॉर्म पुन्हा तुमच्यासमोर येणार आहे. त्यामध्ये सर्व माहिती व्यवस्थित भरली आहे का एकदा चेक करून घ्यायचं आणि मग त्यापुढे तुम्ही नेक्स्ट करायचं आणि नेक्स्ट केल्यानंतर आणि त्यानंतर तुमच्या मोबाईलनंतर ओ टी पी येणार आहे, तो तुम्ही ओ टी पी टाकायचा आणि त्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर फॉर्म सबमिट होणार आणि त्याची तुम्हाला पावती मिळणार. ती पावती तुम्ही व्यवस्थित स्क्रीनशॉट काढून सांभाळून ठेवावी किंवा तुमच्या आशा किंवा अंगणवाडी का सेविका यांच्याजवळ द्यावी. ही संपूर्ण माहिती आहे. जर तुम्हाला ही माहिती हेल्पफुल वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. I hope तुम्हाला ही माझी माहिती आवडली असेल आणि अजूनही मला याबद्दल काही माहिती मिळाली.